वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे परमपूजनीय संत शिरोमणी 108 आचार्य श्री विद्यासागर महाराज यांना 19 फेब्रुवारी रोजी सकल जैन समाज व अन्य समाजसेवी संघटनांच्या वतीने विनयांजली अर्पण करण्यात आली. सेनगन मंदिर येथे हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी परमपूजनीय 108 दुर्लभ सागर महाराज व परमपूजनीय संधान सागर महाराज प्रामुख्याने उपस्थित होते. शीतल रुईवाले यांनी मंगलाचरण प्रस्तुत करून कार्यक्रमास सुरुवात केली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यासागरजी महाराज यांच्या प्रतिमेचं अनावरण जिनेश सेठी, अविनाश गेवराई, राजू चुडीवाल, साहिल जैन, ललित चांडक यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. दीपप्रज्वलन उज्ज्वल रायबागकर, भरत भोरे, अनिल कस्तुरीवाले यांच्या हस्ते करण्यात आलं. परमपूजनीय महाराजांना शास्त्रभेट शशिकांत चौरे, प्रदीप भिसीकर, धनंजय फुरसुले यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. त्यानंतर शिरीष चौरे, भरत भोरे, शेखर बंग, डॉक्टर विवेक घुडे, हेमंत चौरे, आशिष तांबोळकर, राजाभाऊ डोणगावकर, भगवान भागवतकर, विजय बगडे, विनम्र चौरे, हितेश रुईवाले, दिलीप गिल्डा, अनुप नांदगावकर, संदेश गुळकरी, वासंती काळे, प्रांजली रुईवाले, हेमंत फुलाडी, अक्षय लोटे, प्रमोद कहाते आदींनी महाराजांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त केले. दुर्लभ सागर महाराज व संधान सागर महाराज यांनी उपदेशपर संदेश दिला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विवेक गहाणकरी यांनी केलं. कार्यक्रमाला सकल जैन साधक महिला व पुरुष तसेच अन्य भक्तगण उपस्थित होते. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.